छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी राजकीय बातमी समोर आली आहे. महापालिका निवडणुकीपूर्वी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. राज्यात सध्या महापालिका निवडणुकांची तयारी जोरात सुरू आहे. सर्वच पक्ष रणनीती आखण्यात व्यस्त असून उमेदवारी न मिळण्याची शक्यता असलेले अनेक नेते पक्षांतर करत आहेत. अशातच आता महाविकास आघाडीतीलच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपल्या सहकारी पक्ष काँग्रेसचा एक बडा नेता फोडल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उमळली आहे. काँग्रेसचे माजी महापौर अब्दुल रशिद खान उर्फ मामू यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेना ठाकरे गटात अधिकृत प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते अंबादास दानवे, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे छत्रपती संभाजीनगरमधील काँग्रेसची ताकद कमी झाली असून आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे गट अधिक मजबूत झाल्याचे चित्र दिसत आहे. दरम्यान, छत्रपती संभाजीनगर महापालिकेसाठी 15 जानेवारी रोजी मतदान तर 16 जानेवारी रोजी निकाल जाहीर होणार आहे. राजकीय घडामोडींवर आमची नजर कायम आहे.